कोण सुरू?
भाऊ, शरद पवारांनी 30 ते 35 जागा जिंकण्याचा दावा केलेला आहे, काय?
मी परत परत, आम्ही तर 35च्या पुढचा आमचा अंदाज आहे. पवारसाहेब म्हणतायत 35, परंतु या फेजच्या निवडणुकीनंतर पवारसाहेब स्वतः म्हणतील की आम्ही 40 जागा जिंकणार आहोत. जेवढे पेजेस पुढे चालले तसा तसा भारतीय जनता पक्षाचा ग्राफ हा डाऊन होत चालला आहे, खाली पडत चालला आहे. आणि म्हणून वाटेल ते बरळण्याचं काम आता महाराष्ट्रात, देशामध्ये सुरू झालेलं आहे. पवारसाहेबांनी जो वर्तवलं हे ते 100% खरं आहे किंवा त्यापेक्षा अधिकच्या जागा पुढे मिळू शकतील. राजकारणामध्ये सध्या जे काही चिखलफेक सुरू झालेली आहे, तुम्ही पाहिला चंद्रकांत दादा पाटील ज्या भाषेमध्ये बोलले, म्हणजे वैयक्तिक किती राग या लोकांच्या मनात आहे. त्याला अजितदादांनी जरी सांगितलं की हे बरोबर नाही, पण बरोबर नाही म्हणणाऱ्यांच्या बरोबर आहेत, हेही दुर्दैव आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये जिल्हा परिषदेसारखं या देशाचे पंतप्रधान फिरत आहेत, म्हणजे किती भीती भारतीय जनता पक्षाच्या आणि मोदी सरकारच्या मनामध्ये आहे. असा कुठलाही मतदारसंघ मला पहिल्यांदा देशाच्या इतिहासामध्ये या राजकीय संपूर्ण विश्लेषण पाहिलं तर आपण हे पहिले पंतप्रधान आहेत की त्यांना महाराष्ट्रामध्ये प्रत्येक लोकसभा क्षेत्रामध्ये जाण्याची पाळी आली आहे. यातच त्यांचं अधपतन, पराभव हा स्पष्टपणे दिसतो आहे. आणि शरद पवार साहेबांनी जे भाकीत केलं आहे त्यापेक्षा अधिक जागा मिळण्याची शक्यता आहे.
अजितदादांनी असे म्हटलंय की चंद्रकांत पाटील जे बोलले होते ते चुकीचे होते, कारण की शरद पवार उमेदवार नव्हते तरी ते त्यांच्यासोबत आहे आणि एकीकडे असं बोलताय आता निवडणूक तिथली संपली त्यानंतर हे बोलत आहे.
ते विषय अजित पवार कुठे जाऊन बसलेत आणि कुठल्या विचारांनी बसलेत, भविष्यात त्यांना प्रचंड पश्चातापच होणार आहे. मी गमतीनं म्हणालो होतो की पुढचे अग्निवीर म्हणून एकनाथ शिंदेंचं आणि अजित पवारांचं नाव लिहिलं जाईल. त्यांना 2 वर्षामध्ये रिटायरमेंटची पाळी कदाचित भाजप आणेल आणि ते प्लॅनिंग आहे. भारतीय जनता पक्षाची जे नीती आहे ते लोकांना उद्ध्वस्त करून स्वतःचं घर सजवणारी आहे. त्यांना कोण मेला काय, गेला काय, कोण उद्ध्वस्त झाला काय त्याच्याशी काही देणं घेणं नाही. त्यांना सत्ता संपत्तीचा आता वेड लागलेला आहे आणि त्या वेडापायी ते कुठल्याही स्तरावर जाऊन राजकारण करू इच्छित आहेत, हे आता त्या याच्यातून दिसून आलेलं आहे.
भाऊ, काल मोदींनी अंबानी आणि अदानीसोबतचा ॲग्रीमेंट झालेला आहे.
त्याला उत्तर राहुलजींनी ज्या शब्दात दिलं, जे म्हणजे त्यांचा बँड वाजवला, तुम्ही अदानी अंबानी हे का शेवटचं अस्त्र, मंगळसूत्र चाललं नाही, भारत पाकिस्तान चाललेलं नाही, हिंदू मुस्लिम चालला नाही, मंदिरही चाललेलं नाही, आता सगळे अस्त्र त्यांचे निकामी झालेत आणि आता नवा अदानी आणि अंबानीचा आणला आहे. अदानी अंबानी जर काँग्रेसला मदत करत असेल तर मग तुमची ईडी आणि सीबीआय झोपली आहे का? तुमची गुप्तचर यंत्रणा काय करते आहे? कारण ज्यांनी ट्रकोनी पैसा भरला आपल्या तिजोरीत, लुटला ज्या अदानी अंबानीकडून, त्यांना यापेक्षा दुसरं सुचणार काय? ते सुचूच शकत नाही. आणि अतोनात फायदा, अमाप फायदा अदानीला कोणी करून दिला हे सगळं माहीत आहे. ONGC ही गॅस कंपनी 93,000 करोडनी मायनस असते, म्हणजे तोट्यात जाते, आणि तीच कंपनी अंबानीची 1,35,000 कोटींनी त्या गॅसचीच कंपनी फायदा देते अंबानीची. यावरून प्रायव्हेटायझेशनमध्ये या लोकांनी कशी लूट केली हे स्पष्टपणे आता दिसत आहे. देश लुटण्यासाठी कुठलाही कानाकोपरा शिल्लक ठेवला नाही, अशा पद्धतीनं देशाची अवस्था झाली. हे सांगतायत अर्थव्यवस्था मजबूत आहे, अरे अजूनही पोरांच्या स्कॉलरशिपचे पैसे मिळत नाहीत, घरकुलांचे पैसे मिळत नाही आहेत, घरकुल बांधून घरांचे पैसे मिळत नाहीत. कितीतरी योजना आहेत की ज्या योजनांचे पैसेच येत नाही आहेत, केंद्राकडून अडवलं जात आहे, रोजगार हमीचे पैसे मिळत नाही आहेत. आणि गेल्या आता तर नवीन एक आदेश काढला आहे की नगर परिषदेच्या मुख्य अधिकारी जो आहे, मुख्य अधिकारी CO chief officer, त्यांनी तो नगर परिषदेच्या उत्पन्नातूनच आता पगार घ्यावा.
म्हणजे या सरकारला भीक लागली आहे, राज्य उद्ध्वस्त केलं आहे, देशही उद्ध्वस्त केला आहे, अशी प्रवृत्ती या देशावर राज्य करते आहे. नगर परिषदेमध्ये उत्पन्नच नाही, सामान्य फंडात पैसे नाहीत, कचरा साफ करायला पैसे नाहीत. 15 वित्त आयोगाचे पैसे केंद्र सरकारने अद्याप दिलेले नाहीत. केंद्र सरकारने 15 वित्त आयोग, कचरा शहर घाण होत चालली, कंत्राटं बंद पडली सफाईचे, कचरा उचलण्याचे, आणि त्याही पलीकडे जाऊन ग्रामपंचायतचे सुद्धा पैसे थांबवलेत. आज ग्रामपंचायतपाशी खर्चाला पैसे नाहीत. हे संपूर्ण उद्ध्वस्त करण्याचं पाप करतायत. त्यामुळे यांना बोलण्याचा नैतिक अधिकार नाही. अदानी अंबानी हा विषय जो आहे तो विषय रोज राहुलजी झोडपून काढण्याचं काम करतायत. आणि राहुलजींनी हेही सांगितलं आहे की यांनी ज्या पद्धतीनं राज्य देशाची तिजोरी लुटली, बँकांची कर्ज माफ करून घेतलीत 22 उद्योगपतींनी, 16 लाख कोटी रुपये ते काढू आणि गरिबांच्या खात्यात घालू, गरिबांना मदत करू, बेरोजगारांना मदत करू, महिलांना मदत करू, शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू, ही भूमिका स्पष्टपणे राहुलजींनी मांडली आहे. आता मला वाटतं की अंतिम घटका मोजताना हा प्रयोग शेवटचा त्यांच्या डोक्यात होता, तो वापरलेला आहे, त्या पलीकडे काही नाही.
भाऊ, अजित मुलगा नाही म्हणून मला संधी मिळाली नाही, मुलगा जर असतो तर कदाचित मला संधी मिळाली असती.
काय संधी द्यायला पाहिजे? राजकारणात आल्यापासून सर्वच संधी देत आलेत त्यांना, तरी पण पाठीत खंजीर खुपसून गेले. आणि राहिला विषय राजकारणात संधी ही मागून थोडी मिळते, ती मिळवावी लागते. तुमच्यामध्ये ती असती ते तर ते मिळाली असती. राहिला विषय त्यांच्या घराण्यातला की आज वारंवार पवारसाहेबांनी सांगितलं आहे की मी भाजपबरोबर जाण्यास तयार कधीच नव्हतो, चर्चेचा विषय होता आणि हे जाण्यासाठी उत्सुक होते. ज्यावेळेस घर फोडायसाठीच निघाले तर संधी देणार कशी? त्या विश्वासाला पात्र ठरले असते तर कदाचित संधी मिळाली असती. धन्यवाद, नमस्कार.